नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा की राज्यामध्ये सध्या कांद्याच्या बाजारात तुफान तेजी आलेली आहे, त्याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. कांदा बाजारभाव 60 ते 70 रुपये किलो आणि येत्या काही दिवसात कांदा जाणार आहे 100 रुपयाच्या पार. आता कांदा जो आहे तो कांदा हा सर्वसाधारणच्या जीवनातला, सर्व शेतकऱ्यांच्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा घटक आहे. कांदा हा आता 60 ते 70 रुपये पूर्ण राज्यामध्ये विकला जात आहे आणि येत्या काही दिवसामध्ये हाच कांदा आता 80, 90 आणि 100 रुपयाच्या पारसुद्धा जाणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कांदा 100 रुपये पार. ज्या शेतकऱ्यांकडे कांदा उपलब्ध आहे, लाल कांदा असेल, तुमचा उन्हाळी कांदा असेल, तर तो कांदा येत्या काही दिवसामध्ये 100 रुपये होणार आहे. याच्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व बाजारातील जी काही महत्त्वाची बाजारपेठ आहे त्यांची बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला बेल आयकॉन प्रेस करा. पहिलं जे बाजारपेठ आहे मालेगाव. मालेगाव या ठिकाणी 4000 क्विंटल इतकी आवक आज नोंदवलेली आहे. 4800 हा जास्तीचा दर आहे. सरासरी दर 3950 आणि कमाल दर 700 रुपये. दुसरी बाजारपेठ देवळा. देवळा या ठिकाणी आज 2500 एवढी बाजारपेठेमध्ये क्विंटल आवक आलेली होती. त्यानंतर कमाल दर या ठिकाणी होता 4121, सर्वसाधारण दर 3700 आणि किमान दर 1300 रुपये या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये एकूण बाजारात आलेल्या होत्या आवक 5576 क्विंटल. सर्वात जास्त दर मिळालेला आहे 6500, सर्वसाधारण दर 2600 रुपये आणि किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे 1000 रुपये. मनसर वणी या ठिकाणी 48 क्विंटल एवढी आवक आलेली होती. जास्तीचा बाजार या ठिकाणी मिळाला 6000 रुपये पर क्विंटल म्हणजे 60 रुपये किलो आणि किमान दर मिळाला तरी 46 रुपये क्विंटल, 46 रुपये किलो आणि सर्वसाधारण दर 53.75 किलो. त्यानंतर पुढची बाजारपेठ जुन्नर. जुन्नरमध्ये आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. 6500 एवढा सर्वात जास्त दर या ठिकाणी मिळालेला आहे आणि जो किमान दर आहे या ठिकाणी 1000 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो 4500. येत्या काही दिवसात इथे 7000, 7500 इतकी पण बाजार बघायला भेटेल. त्यानंतर सोलापूर. सोलापूरला आज राज्यातलं रेकॉर्ड ब्रेक आवक आलेली होती 45,403 क्विंटल. त्यानंतर या ठिकाणी बाजार जो आलेला आहे सर्वात जास्त बाजार आहे 7200 रुपये, किमान दर आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो 4000 प्लस आहे. लासलगाव विंचूर बाजारात आवक आलेली आहे 2500 क्विंटल, सर्वसाधारण दर जो आहे 4100 आणि जास्तीचा दर आहे 4500. राज्यातील सर्व बाजारपेठांचा जर विचार केला तर सरासरी बाजार आज सगळीकडे प्लस दिसत आहे. सर्वसाधारणपणे बघा 44 रुपये हा ॲव्हरेज बाजारभाव आज सगळीकडे आपल्याला दिसते. सर्वात जास्त बाजारभाव 6000 रुपये. त्यानंतर इतर म्हणजे काय ॲव्हरेज बाजारभाव बघितले, देवळा 45 रुपये, दिंडोरी 39 रुपये, कळवण 58 रुपये, कामठी 45 रुपये, कराड 60 रुपये, चाकण 45 रुपये, लासलगाव 44 रुपये, लासलगाव विंचूर 39 रुपये, मनमाड 44 रुपये हा जास्तीचा बाजारभाव या ठिकाणी दिसत आहे.
पिंपळगाव बसवंत 56 रुपये, पुणे 47 रुपये, मोशी 30 रुपये, पिंपरी 35 रुपये, सांगली 40.5. इतर महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये जर सरासरी बघितली तर आजच्या मितीला +5 रुपये एवढं ॲव्हरेज वाढलेलं आहे. कळवणमध्ये सर्वाधिक बाजार जो भेटला 6605 रुपये, त्यानंतर देवळामध्ये 6300 रुपये, त्यानंतर पुणे येथे 7000 रुपये सर्वात जास्त बाजारभाव आजचा भेटला आहे. व्हिडिओ माहितीपर वाटल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.